नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव 10,000 ते 11,000, 12,000 असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,900 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 12,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,678 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,050 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,000 रुपये क्विंटल जात आहे लातूर. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे 11,575 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,987 रुपये क्विंटल जात आहे लालतूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे 12,500 रुपये क्विंटल.